नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा VST zetor हे मॉडेल तुम्ही बघत आहात आणि कंपनीने अलीकडेच मार्केटमध्ये हे लॉन्च केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे 45 HP मध्ये, पण याची जर तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर मात्र तुम्हाला www.tractorkarvan.com या वेबसाईटला भेट देणं गरजेचे आहे, जेथे तुम्हाला फायनान्स उपलब्ध होईल आणि तुम्हाला सॅटिस्फाईड असा EMI तेथे उपलब्ध होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर मी नंबर देतोय, तेथे जाऊन तुम्ही कॉल करून या ट्रॅक्टर बद्दलची किंवा मार्केटमध्ये जे काही ट्रॅक्टर उपलब्ध आहेत त्या सर्वांची माहिती मिळेल आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन देखील केलं जाईल. त्यासाठी नक्की तिथं तुम्ही भेट द्या. आणि आज VST zetor या मॉडेलची माहिती देण्यासाठी कंपनी प्रतिनिधी आपल्या बरोबर उपलब्ध आहे. ते आपल्याला टेक्निकल जी इन्फॉर्मेशन आहे त्याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती देतील. तर नमस्कार सर, आम्हाला जरा VST याच्याबद्दल माहिती द्या.
नमस्कार. आपल्या कंपनीने VST zetor 4511 हे नवीनच मॉडेल लॉन्च केलेलं आहे. या मॉडेलची खासियत म्हणजे हा प्रीमियम ट्रॅक्टर आहे मार्केटमध्ये आलेला.
अच्छा, बर.
या ट्रॅक्टरमध्ये VST zetor कंपनीचं इंजिन आपल्याला भेटतंय आणि आता याला PTO ची पॉवर ही 39 HP PTO power त्या ठिकाणी अवेलेबल आहे. गिअरबॉक्स जर गोष्ट केली तर कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स याच्यामध्ये साईड शिफ्टमध्ये अवेलेबल आहे. आता सिटिंग अरेंजमेंटमध्ये आपल्याला पूर्णपणे स्पेस हा अवेलेबल आहे, म्हणजे जेणेकरून जो आपला शेतकरी बांधव आहे तो कम्फर्टेबल बसता येईल, त्याला कम्फर्टेबल जाणवेल चालवण्यासाठी आणि त्याला जी कष्ट होत आहे चालवण्याला जमतोय तो, तेव्हा त्याला कम्फर्टेबल फील होईल. त्याच्यानंतर हायड्रॉलिक.
आता तुम्ही 45 HP आम्हाला सांगितलं, याच्यामध्ये CC हा विषय असतो, तर त्याबद्दल थोडी डिटेलिंग मध्ये माहिती द्या, म्हणजे शेतकऱ्यांनी तो घेतलाच पाहिजे या दृष्टीनं मार्गदर्शन करा.
करेक्ट आहे, करेक्ट. याच्यामध्ये 3100 सीसीचं इंजिन आपल्याकडे आहे. हायड्रॉलिकची गोष्ट केली तर हायड्रॉलिक मध्ये त्याला 1800 केजीचं हायड्रॉलिक कॅपॅसिटी आहे. डबल ऍक्टिंग पॉवर स्टेअरिंग आपण या ठिकाणी देतो त्याला आणि पूर्णपणे प्रीमियम रेंजमध्ये हा ट्रॅक्टर अवेलेबल आहे तो सर्व शेतकरी बांधवांसाठी. पूर्ण हेवी ड्युटी मटेरियल त्या ठिकाणी वापरलेलं आहे त्याला. याच्यामध्ये 13 आणि 14 या दोन्ही टायर साईज मध्ये उपलब्ध आहे.
उपलब्ध आहे. आणि समोरचे टायर
समोरचं टायर आपल्याला 6-16चं टायर आपल्याला पुढच्या साईड मध्ये अवेलेबल आहे.
अच्छा, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्की हा ट्रॅक्टर घेण्याचा विचार करू शकता. तुम्हाला अधिकही काही माहिती लागली तर समोर मी तुम्हाला वेबसाईट देतोय www.tractorkarvan.com आणि त्याचबरोबर फोन नंबर देखील देतोय. तेथे जाऊन तुम्ही सर्व चौकशी करायची आहे. तेथे तुम्हाला फायनान्स देखील मिळणार आहे आणि तुम्हाला समाधानकारक हप्ता देखील उपलब्ध होईल आणि हे जे मशीन आहे याच्याबद्दलची डिटेल माहिती देखील तिथे तुम्हाला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ती बघून तुम्ही समाधानी असाल. तर तुम्हाला काय करायचं आहे की आज जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.